E
Very
very
funny.
Fun.
खा तर की पहिला. कसं झालंय?
असं म्हणायचं. अरे ते तर आई पिंच्या घरी पण खूप फेमस होते ते.
हां. होय,
सगळ्यांच्या घरी खूप फेमस होते ते पडदा.
म्हणूनच घेतलं पिलू. तू बघितलीस ना आयु पियूकडं?
नाही, ते टीव्ही मध्ये होते तर आपल्या घरी पण येतं.
हो,
हो,
डन.
छान.
पण त्याला ओढायचं नाही म्हणून सांगितलं काका, नाहीतर ते हे होतं.
असं माझ्या रूममध्ये का नाही केलं का?
तुझ्या रूममध्ये आपल्याकडे नव्हतंच ना तसं काय ऑप्शन.
किती मस्त झाले, पूर्ण कवर झालंय, एक पण उजड नाही येते.
पूर्ण कर.
हा, असं हे वरती घे.
हम्म.
आला
बा हा हा, बस बस बस.
आपला. किती मस्त दिसतंय. एक सुद्धा उचल नाही येते, एक सुद्धा उचल नाही येते,
हं? काय होते
एक सुद्धा उडलं. एवढं
थोडस मोठं पाहिजे होतं ना ब्लॅकआउट करायला.
म्हणजे साईज?
किती छान क्वालिटी.
छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना की किती एक्साइटमेंट आणि किती खुश राहायचं ना, हे खरंच लहान मुलांच्याकडनं शिकावं. आज घरामध्ये ना की नवीन आपल्याला हे रोमन ब्लाइंड्स इन्स्टॉलेशन केले करण्यासाठी आलेले होते आणि ह्या एवढाच स्पेस राहिलेला होता आपल्याला. बाकीचे सगळे आपले कर्टन्स वगैरे लागलेले आहेत. आणि मग म्हटलं की चला तर हे श्रीषा एन्जॉय करत होती आणि चला तिची एक्साइटमेंट बघूनच ना आपण ही खरंच खुश होतो. आणि कुठलीही गोष्ट नवीन घरामध्ये आली ना तर मुलांना बघून आपण खरंच खूप खुश होतो. त्या गोष्टीची किंमत नाही आहे, पण आपण आपल्या मुलांना बघूनच खुश होत असतो. खरंच खूप खुश झालेली ती, तिलाही खूप छान वाटत होतं नवीन असं काहीतरी. आणि आयु पिऊंच्या I think ते काहीतरी टी व्हीवरती असतं ना की त्यांचं यूट्यूब चॅनलवरती, तर त्यामध्ये पण आहे वाटतं, त्यामुळे अजून एक्साइटमेंट खूप असते. चला तर मग ॲक्च्युली ना की आता संध्याकाळचंच बघू आणि हे थोडं सकाळचं इन्स्टॉलेशन झालं आणि संध्याकाळी आपल्याला त्या श्रीषाची शाळा बघू. Let's go.
Dog.
I
I
love
Love
It.
Love it.
She
Fluffy loves.
She
She
is
eats
very soft.
very Soft.
He
He
very
very
funny.
Funny.
Next page. Next page.
कुणाची शाळा? श्रेष्ठाची शाळा.
माझ्याकडे किती मोठी का.
जा. शिकव ग बे, शिकव. बाबाला तू शिकवलेस. छान छान.
आप तुमको एक इसके लिए हमको दो पेजेस लगेंगे. मैं क्वेश्चन
किसके लिए? क्या करने के लिए?
स्टूडेंट्स के लिए जो सोफे में बैठा है मैं.
ओके, जो सोफे में बैठा है वो स्टूडेंट.
The next day, the next day, the next day.
काल ब्लॉगचा एंड करायचं राहूनच गेलं. सो म्हटलं की सकाळचा आपण छोटासा एक पार्ट घेऊ छोले भटुऱ्यांचा आणि नंतर आपण एंड करू. सो त्यासाठी मी रात्रीच की नाही छोले भटू छोले मी भिजत घातलेले होते आणि सकाळी असे छान टुंब फुगलेली होती. अजून त्याला शिजवायचं आहे. चला पटकन आपण शिजवायला घालायला ठेवू. तर मी एक इथं कापड घेतलेला आहे, स्वच्छ आहे, हा नवीनच आहे अजून. सो तोपर्यंत थोडंसं आता इचलकरंजीमध्ये सगळ्यांना माहीत आहेत किंवा आमच्या गावात वगैरे पण पॉवरलूम्स खूप आहेत. सो त्यांच्याकडनंच मी कापड हे आणलेलं होतं आणि त्याचाच छोटासा पार्ट मी कट केला आणि त्यामध्ये चहा पावडर घातले आणि छान आपल्याला ते आता शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवल्यावर हे असे झाले आणि चहा पावडरचा कलरसुद्धा त्यामध्ये येतो, त्यामुळे मस्त असा छोले भटुरे तयार होतो. रेसिपीकडे आपण जाऊच आता. तर सुरुवातीला काय केलं की एक मी पॅन घेतला. पॅनमध्ये इथं तीन चमचा तुम्ही तूप घालू शकता किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तेलसुद्धा इथं घालू शकता. तुपाने फोडणी जरासं खरंच खूप छान लागते, त्यामुळे म्हटलं की तुम्ही तूप घ्या. जरी तूप नसेल तरी तुम्ही तेलाची फोडणी घातला तरी चालेल. आपली भाजी खरंच खूप छानच होणार आहे, सो नो डाऊट. तर दालचिनी घातलेलं आहे मी इथं आणि मसाला वगैरे छोले मसाला मी इथं काहीच तयार करून घेतलेला नाही. आपल्याला एव्हरेस्टचा मसाला आहे, सुहाना मसाला आहे, कोणताही घेऊ शकता इथे. तर इथे मी काय ॲड केलेलं आहे, दालचिनी घातलेलं आहे, लवंग घातलेलं आहे आणि थोडंसं आलं लसूणाची पेस्ट घाला.
तमालपत्र घाला, कढीपत्ता घाला. तर हे अशा पद्धतीनं मी थोडंसं ह्याला ना की फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर ना त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. छान असं परतून झालं ना तर थोडंसं ह्यामध्ये तेल टाका, कारण मी नंतरनं तेल का टाकलेलं आहे, तुपाची फोडणी होती आणि म्हटलं की थोडंसं तेल टाकू आपण. सो नंतर एक दोन ते तीन चमचे तुम्ही तेल टाकू शकता. इथे तेल टाका आणि मग नंतर आपल्याला कांदा परतायचा आहे. कांदाही आपल्याला नेहमी प्र नेहमीप्रमाणे जसं आपण भाजून घेतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं एक नेक्स्ट स्टेप आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कांदासुद्धा आपल्याला लालसर दिसायला हवं. सो तोपर्यंत आपण भाजून घेऊ. आणि ॲक्च्युली थंबनेलवरनं सगळेजण म्हणत असाल की प्रत्येक गोष्टीचं आपण खरंच सन्मान करायचा हवा आणि तेही आपल्या कामाचा पहिल्यांदा सन्मान करायला पाहिजे. स्वतःच्या कामाचा सन्मान करा. कारण ना की मी प्रत्येक वेळेला बाहेर गेले की मला मोबाईल काढून व्हिडिओ करणे वगैरे थोडंसं माहीत नाही का की अजून सवयही नसल्यामुळे होत असेल मे बी, तर मी थोडंसं बाहेर गेल्यावर मोबाईल काढून अवॉइडच करत असते. त्यामुळे खूप असे छान छान व्हिडिओजसुद्धा मिस होतात आणि मग नंतर वाटतं अरे यार आपण खरंच करायला हवं होतं. आता हळदी कुंकूसाठी एवढे जाते, एवढे छान छान डेकोरेशन करतात, पण सगळ्यांच्या समोर माहीत नाही का मला काढून शूटिंग घ्यायचं वगैरे किंवा व्हिडिओ घ्यायचं नकोच वाटतं. बट आपण नक्की करू. मी ना कम्फर्ट झोन म्हणजे आपल्या माणसांच्या तेवढंच करते. बाहेर असेल ना की तर तिथे मी करायचं खरंच खूप टाळत असेल, बट नाही, मी माझ्या कामाला सन्मान देणार आहे. सो त्यासाठी असं विचार केला की कुणीही काही विचार करू देत, आपण छान करतोय, आपल्या कामाचा आपण सन्मान द्यायचा आहे. सो मी आता ना की जे जे जेवढे छान छान कंटेंट मला तयार करता येईल ना की तेवढं मी करणार आहे. सो असा विचार केलेला आहे. सो चला, आम्ही इथं टोमॅटोची प्युरी मी तयार करून घेतलेली आहे. काही नाही, फक्त मिक्सरमध्ये ना की दोन टोमॅटो घातलेले आहे मीडियम साईजचे आणि त्याची पेस्ट करून घेतली आणि तेच ह्यामध्ये टाकलेलं आहे. आणि नंतर ना इथं छान एवढं छान परतून घ्यायचं ना, छोले भटुरेच्या छोल्यांना एकच ट्रिक आहे की ते म्हणजे की तुम्ही जे कांदा टोमॅटो भाजत असताना ते एकदम छान भाजून घ्यायचं, त्याला तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर ना मी इथं चटणी घातलेली आहे, लाल तिखट कमी घातलेली आहे कारण श्रीषाला खायची खूप इच्छा होती, दोन दिवस झालं छोले भटुरे म्हणत होती ती, म्हणून मी तिखट मुद्दाम कमी घातलेलं आहे, आम्ही आमच्यानुसार घातलेलं नाही आहे. आणि नंतर मीठ घालून घ्या आणि नंतर आपल्याला घालायचा आहे छोला मसाला. छोले मसाले तुम्ही इथं घालून घ्या आणि थोडीशी हळद घालून घ्या. चटणी तुम्ही जास्त वाढवला तरी चालेल, खूप छान लागतं मस्तच. तर मी नंतर परत म्हटलं की साईडला पहिला हिची भाजी काढून घेऊ आणि मग नंतर आपण एक्स्ट्रा चटणी वगैरे घालून आपल्यासाठी वगैरे चालेल. बट नॉर्मली मी असं कधी करत नाही. आमची भाजी ती खाते, त्याच्यासोबत तिच्याबरोबर दही असतं किंवा तूपसुद्धा असतं, त्यामुळे ती खातच असते. बट हे तिला खायची खूप इच्छा होती, म्हटलं की नाही आहे खा अशीच तू, म्हणून मग म्हटलं की तुपाची फोडणी पण दिली. सो चला, तर ह्यामध्ये मी छोले मसालाही घातलेला आहे आणि मस्त असं आपल्याला फ्रायसुद्धा झालेलं आहे. आणि मी छोल्याचं पाणी मी साईडला काढून ठेवलेलं नाही आहे, कारण मी हेच पाणी यूज करते नेहमी, मी असंच करते. आणि ते गरमही असतं, त्यामुळे आपल्याला सेपरेट असं पाणी गरम करायला नाही ठेवलं तरीही चालतं.
थोडंसं आता इकडे तिकडे पडणार, सकाळचा धावपळ, ब्रेकफास्ट, लंच, आणि त्यामुळे मग म्हटलं की चला असू दे, नंतर एकदमच आपण क्लीन करू. तर अशा पद्धतीनं नंतर ना छोलेसुद्धा तुम्ही घालून घ्या आणि जास्त पातळ करू नका आणि जास्त घट्टसुद्धा नको, तर ॲटोमॅटिकली थोडासा थिकनेसपणा त्याला येतोच येतो. त्यामुळे पाणीही जास्त घालू नका, थोड्याच प्रमाणामध्ये घाला. आणि नंतर थोडंसं मी ना की हे छोले मी हाताने म्हणा किंवा थोडा स्मॅशरने मी थोडंसं स्मॅश केलेलं आहे, त्यामुळे छान अशी त्याला ना काय म्हणतात ते एकजीव होतं आणि घट्टपणा येतो. म्हणजे पाणी वेगळं आणि छोले वेगळं असं वाटणार नाही आहे. त्यामुळे थोडंसं किंचित तुम्ही साखरही वर घालू शकता. आणि मस्त असं कोथिंबीर भरपूर घाला, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घाला. आणि अजून एक मोस्ट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथी हे जेवणात खरंच वापरा, टेस्ट एक नंबरच येतो. माहीत नाही मला काय स्वयंपाकामध्ये ना लिंबू आणि कसुरी मेथी हा दोन प्रकार भयंकर आवडतो. भयंकर म्हणजे भयंकर आवडतं, लिंबू पण आणि कसुरी मेथी पण. बाकी ठीक आहे, कोथिंबीर कढीपत्ता पण मी ऑप्शनला ठेवू शकते, बट कसुरी मेथी आणि लिंबू हे दोन प्रकार मला खरंच खूप आवडतात. छान असं आपल्याला कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. आणि नंतर ना आपल्याला अजून एकदा फोडणी द्यायची आहे, तर ते तुपाची फोडणी दिला तरीही चालेल किंवा तेलाची फोडणी दिलीही चालेल. मी इथं तेलच घेतलेलं आहे. तेलामध्ये मी ना लसूण बारीक बारीक चिरून घातलेले आहे, ठेचून घेतलेली नाही आहे. बारीक चिरून घ्या. आणि आलं अद्रक हे आपल्याला ना की लांबडे असे ना की चिरूनच घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने मी ते तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये टाकले आणि नंतर अशी आपण वरून फोडणी द्यायची. आणि ज्यावेळेला आपण छोले भटुरे खात असतो ना किंवा छोले आपल्या दातामध्ये येतो ना, त्यावेळेला मस्त असं त्यांचा क्रंचीनेसपणा म्हणा किंवा अद्रकचा असा जो काही बारीक असा जो स्मेल असतो किंवा त्याची चव असते ना, एक नंबर लागते. छोले भाजी आपण टिफिनसाठी वेगळी करा आणि हे छोले भटुरेसाठी हे वेगळे करा, मस्त लागते. चला, ॲक्च्युली आता माझ्याकडे ना की चपातीसाठी ताई येतात, तर त्या ताईंच्याकडूनच मी सकाळी हे पीठ मळून घेतलेलं आहे. मी इथं मैदा यूज केलेलं नाही, कारण मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे रवा घातलेला आहे, दही घातलेलं आहे, थोडंसं जिरं पावडर टाकलेलं आहे, त्यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि मीठ, इतकंच बॅटर आहे. आणि थोडंसं ते घट्टच मळून गेलेले होते, कारण मी नंतर ना एक दोन तासानं नंतर ना त्याचे भटुरे करणार होती. आणि त्यासाठी एवढं छान असं आपल्याला गव्हाच्या पिठाचेच आपल्याला भटुरे करायचे आहेत. मैदा मोस्टली मी खरंच अवॉइड करते, श्रीषाला द्यायचं तरी खूप टोटली अवॉइड करत असते. चला तर आपल्या गव्हाच्या पिठाचं आपण भटुरे करू. तर छान मी मळून घेतलेलं आहे आणि मस्त ताईनेही छान मस्त असं मळून गेलेले आहेत.
आणि त्याचा मस्त असा कणिकही झालेला आहे, त्यामुळे आपल्याला काही एवढं त्रास होणार नाही आता लाटताना वगैरे. आणि भटुरेही छान असे फुगतातच, बघू शकता इथे मस्त असं फुगलेले आहेत. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. थोडंसं माझं भटुरे ना की सॉरी छोले घट्ट झालेलं आहे, थोडंसं ह्यामध्ये गरम पाणी घातला तरीही चालेल. पहिला आपल्या श्रीषाला देऊ, कारण श्रीषाला खायची खरंच खूप इच्छा होत होती. आणि हा प्लेट मला ना काल हळदी कुंकूत मिळालेला होता, सो तिची इच्छा होती की मला ह्याच प्लेटमध्ये देऊ. म्हटलं चला.
श्रीषा, तुझ्यासाठी प्लेट तयार झाली बघ, धर. This is for you. Happy?
Chole bhature, chole bhature.
चलो खा तर की पहिला. कसं झाले?